महिलांचे, बहिणींचे फोटो वापरून आता भाऊ सुद्धा डाव मारण्याचा प्रयत्न करतायत. काय नेमकी तुमच्याकडे माहिती आहे, त्याच्यावर काय सांगणार?
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागापासून शहरी भागापर्यंत अत्यंत सक्सेस झालेली योजना मानता येईल. काही लोकांचा आक्षेप होता की ही योजना सक्सेस होणार नाही, लाडक्या बहिणीच्या नावाखाली हे मतदानाला समोर जात आहेत, आमिषे दाखवत आहेत, पैसे येणार नाहीत, परंतु ते यायला लागलेले आहेत. परंतु याचा दुरुपयोग काही दलालांनी, काही लोकांनी घेण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. मुळामध्ये योजना सुरू झाली त्या काळामध्ये चुकीचे फोटो लावून, चुकीचं हे करून कशी किती फॉर्म रिजेक्ट झाले हे दाखवण्याचा प्रयत्न केला होता. परंतु आता काही लोक बारा बारा पंधरा पंधरा फॉर्म भरतायत, वेगवेगळ्या अकाउंटहून भरतायत, आधार कार्ड लावतायत आणि सरकारचे पैसे आपल्या खात्यात म्हणजे त्या माध्यमातून कसे येतील असा प्रयत्न तो काही ठिकाणी उघडकीस आलेला आहे. त्यांच्यावर निश्चित गुन्हे दाखल होणार आहेत, परंतु या योजनेला खीळ बसावी हा जो काही अनेक विरोधी पक्षांच्या लोकांचा जो प्रयत्न आहे तो आम्ही सक्सेस होऊ देणार नाही, एवढं मात्र निश्चित आहे. लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही पूर्णपणे सक्सेस योजना ही कायम चालू राहणार आहे आणि असे जे काही मधले दलाल किंवा इतर जे फसवणारे लोक आहेत यांना जेलमध्ये जावं लागेल एवढं मात्र निश्चित आहे. यामध्ये कुणाचीही गय केली जाणार नाही.
म्हणजे पुरुषांनी जे फॉर्म भरले हे विरोधी पक्षाचंच कट कारस्थान.
अहो, त्या काही फॉर्मवर गाढवाचे चित्र, काही ठिकाणी काही आणखीन विचित्र असे चित्र त्यात टाकलेले आहेत, असे फॉर्म असे आलेले आहेत, म्हणून याच्यावर संशय हा विरोधी पक्षाच्या काही लोकांवर जातो निश्चित आहे. आणि ही योजनेमध्ये कसा खंड पडावा किंवा ही योजना कशी बारगळावी असा सुद्धा काहीचा प्रयत्न आहे, परंतु तसं काही होणार नाही. सरकार त्याची पूर्णपणे काळजी घेते.
तर आता हे पुरुष स्वतःचं आधार कार्ड सगळं वापरतायत, फक्त महिलांचे फोटो लावतायत. त्यांचाही प्रयत्न असा आहे की त्यांनाही पैसे मिळावेत म्हणून चालत नाही. म्हणजे हे
प्रयत्न असा केल्याने होत नसतो. ज्या महिलांच्या, ज्या भगिनींच्या नावाने ही योजना आहे त्यांना ते पैसे मिळाले पाहिजे, हा सरकारचा प्रामाणिक हेतू आहे. विद्यार्थी असेल त्यांच्यासाठी वेगळ्या योजना आहेत, वयोवृद्ध असतील त्यांच्यासाठी वेगळ्या योजना आहेत आणि ह्या सगळ्या योजनेमध्ये प्रत्येकाचा सहभाग हा प्रत्येक नागरिक घेतोय. परंतु हे जे काही ब्लॅकमेलिंगचे जे प्रकार आहेत, आपलं आधार कार्ड लावून महिलांचे फोटो लावणे आणि त्या बँकेला लिंक करणे, हा जो काही चारशे बीसीचा जो प्रकार आहे तो मात्र खपून घेणार नाही. त्यांच्यावर हे गुन्हे दाखल केले जातील.
आज सामनाच्या अग्रलेखामध्ये सरन्यायाधीशाची आरती म्हणून एक जो अग्रलेख लिहिला, त्यावर खूप टीका करण्यात आलेली आहे. शेवटचा दिवा सुद्धा, चौथा खांबा सुद्धा पडलेला आहे असं म्हटलेलं आहे.
हे बघा, उठावा गटाच्या त्या लोकांना दुसरं काहीच सुचत नाहीये. एक गणरायाचं आगमन, त्यामध्ये पंतप्रधानांनी घेतलेली सरन्यायाधीशाच्या घरी जाऊन भेट आणि केलेली आरती, हा एवढा मोठा काही चर्चेचा विषय झालेला आहे की आता काय न्याय मिळणारच नाही असं सगळं काही जे काही मांडलं जातं ते सगळं चुकीचं आहे. न्यायदान करताना न्यायमूर्तीच्या खुर्चीवर बसलेला व्यक्ती याला नाव नसतं, याला धर्म नसतो, याला जात नसते, याला कोणता पक्ष नसतो. तो न्यायमूर्ती म्हणून न्यायदानाचं काम करत असतो. आणि असे अनेक न्यायमूर्ती आपल्या देशात होऊन गेलेले आहेत. कुणाशी जवळकीक असावी किंवा कुणाशी आणखीन काही संबंध असावे त्याचा आणि न्यायदानावर कोणताही त्यांचा परिणाम होत नाही. असे अनेक न्यायमूर्ती आज भारतामध्ये होऊनही गेलेले आहेत आणि आजही आहेत. म्हणून न्यायदानाच्या प्रक्रियेमुळे आरतीला गेल्यामुळे काही परिणाम होईल असं जे काही तर्कविर्तक लढवत आहेत हा मूर्खपणाचा कळस आहे. एक भावना जी असते गणराया संदर्भातली भावना की आपल्या घरी कोणी येऊन आरती करावी किंवा आपण कोणाच्या घरी जाऊन आरती करावी, याच्यामध्ये गैरमानण्यासारखं काही नाही. महाराष्ट्रामध्ये सुद्धा जर तुम्ही पाहिलं, मुख्यमंत्र्याच्या घरी गणपती बसले, देवेंद्र फडणवीसच्या घरी गणपती बसलेत, अनेक विरोधी पक्षाचे नेते सुद्धा तिथं जाऊन भेटतात, अनेक राजकीय असेल, बाकी क्षेत्रातले लोक असेल, इंडस्ट्रीजमधले लोक असतात, जाऊन गणपतीचं दर्शन घेतात. याचा अर्थ असा होत नाही की हे यांचा बाकी सगळ्या गोष्टीचे संबंध जोडू नका. विरोधी पक्षाचा एखादा नेता जर मुख्यमंत्र्यांच्या घरी गेला म्हणजे त्याचे राजकीय बाकी जे काय पक्षाच्या पॉलिसी त्या संपल्या आणि आता त्यांचं गा गळाभेट झाली असा त्याचा अर्थ घेणार का? असं होत नसतं. तो सार्वजनिक आहे, सार्वजनिक कार्यक्रमामध्ये सर्वजण जरी एकत्र आले तरी सगळ्यांची भूमिका ही वेगवेगळी असते. आणि त्याच पद्धतीने सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीच्या घरी पंतप्रधान गेले काय किंवा इतर कोणी गेले काय, तर त्याचा आणि त्यांच्या असलेल्या कामाचा कुठेही संबंध जोडता कामा नये. ह्या अशा गोष्टी केल्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनेवर तुमचा विश्वास राहिलेला नाही किंवा न्यायमूर्ती न्यायदान करताना बा कुणाच्या तरी बाजूने न्याय देतात असा जो तुमचा गैरसमज झालेला आहे, हे मला वाटतं घटनेचा अपमान आहे.
तर स्वतःचे वडील शोधून त्यांनी नवीन वडील शोधले. भाग्यश्री आत्रामच्या शरद पवार गटातील प्रवेशानंतर धर्मराव बाबा आत्राम यांनी प्रतिक्रिया दिली.
हे बघा, हे बाप मुलीचं भांडण आहे. मुलीने बापाला काय बोलावं आणि बापाने मुलीला काय बोलावं, त्या वाटतं त्या कुटुंब कौटुंबिक भांडणामध्ये आमच्यासारख्यांनी पडणं उचित नाही.
बाळासाहेब थोरातांनी राहुल गांधीवरून जे काही भाजपने रान उठवलेलं आहे विरोधात, परंतु ते आरक्षण संपवणार असं म्हटलेच नाही, खोटी माहिती पसरून भाजप आकार तांडव करते असं म्हणतात.
अहो, जगाने पाहिलंय, राहुल गांधी परदेशात जाऊन काय बोललंय हे सगळं तुमच्या चॅनलच्या माध्यमातून जगाने ऐकलेलं आहे. कसं डिनाय करू शकता? हे कॅमेऱ्यावर आलेलं आहे ना, हे काय ट्विट केलेलं नाही किंवा कुठेतरी सांगितलेलं आहे, कोणाच्या कानात बोललेलं नाही, हे सगळं समोर आलेलं आहे. ज्यांनी लोकसभेला राज्यघटना बदलणार म्हणून मोदीवर आक्षेप घेतला ते आता परदेशात जाऊन आम्ही हे आरक्षण रद्द करणार हे इतकं मोठं स्टेटमेंट दिलेलं आहे. मला वाटतं बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेला कधीही काँग्रेसने मानलेलं नाहीये, त्यांना ही घटना मान्यच मुळात नाहीये. आणि म्हणून ज्या दलित समाजाला आरक्षण दिलेलं आहे, ओबीसी समाजाला आरक्षण दिलेलं आहे, एस टी असतील, ओबी एन टी असतील, व्हीजेएनटी असतील, त्यांचं आरक्षण रद्द करण्याचा डाव हे स्पष्टपणे त्यांनी सांगून दाखवलेलं आहे की आम्ही हे आरक्षण सर्वांचंच रद्द करणार आहोत. म्हणजे इतरांचं द्यायचं तर दूरच राहिलं, मराठा समाजाला द्यायचं तर दूरच राहिलं, परंतु जे आहे ते आम्ही रद्द करणार आहे. म्हणजे एकंदरीत बाबासाहेबांच्या राज्यघटने बदलणं हा तर भाग वेगळा होता, हे अख्खी राज्यघटनाच मानायला तयार नाहीत हे काँग्रेसचं केलेलं विधान आहे. म्हणून बाळासाहेब थोरातांनी याच्यावर किती जरी ओरड केली तरी आता काँग्रेसची काय भूमिका आहे हे लोकांना कळालेलं आहे.
लालबागच्या चरणी दर्शन घेण्यासाठी देशभरातले भाविक येतात, पण तिथे व्ही आय पीला वेगळा नाही आणि सर्वसामान्य भक्तासाठी नाही. तुम्ही बघताय त्याच्यावर काय सांगा?
बघा, लालबागचा राजा हा फक्त मुंबईपुरता नाही, महाराष्ट्रापुरता नाही, तर देशामध्ये प्रसिद्ध आहे. म्हणून काही व्ही आय पी येतात, निश्चित त्यांना व्ही आय पींना वेगळी ट्रीटमेंट दिली जाते आणि द्यावी, त्यात दुमत नाही. परंतु सर्वसामान्य माणूस जेव्हा पंधरा पंधरा सोळा सोळा तास त्या लाईनीत उभे राहून दर्शनाला जेव्हा जातो, तो कालचा जो व्हिडिओ आलाय त्याच्यावर खरं तर चुकीचं आहे, हा प्रकार चुकीचा आहे. त्याच्या मान धरून जे काय ओढल्याचं चित्र दाखवले गेलेलं आहे, तिथलच्या मॅनेजमेंटने सुद्धा याची दक्ष म्हणजे काळजी केली पाहिजे. अठरा अठरा वीस वीस तास लाईनीत उभं राहून माझ्या लालबागाचं दर्शन घ्यायचं आणि त्याला ज्या पद्धतीने पुश केलं जातं असं न करता त्याला दर्शन करून द्यावं असं माझं मत आहे. आणि कृपया सर्वसामान्य माणूस आहे म्हणून लालबागचा राजा त्याचा नाही असं समजणं चुकीचं आहे. म्हणून इमोशनली व्ही आय पीला तुम्ही जे काही ट्रीटमेंट देतात तो तुमचा भाग आहे, द्या, परंतु सर्वसामान्याला सुद्धा त्या पद्धतीचा न्याय द्यावा अशी माझी अपेक्षा यांच्याकडून आहे.
लक्ष्मण हाके ओबीसी नेते म्हणतायत की एकनाथ शिंदे फक्त मराठा मुख्यमंत्री आहेत, मराठ्यांचे मुख्यमंत्री.
लक्ष्मण हाके म्हणतात एकनाथ शिंदे हे मराठ्याचे मुख्यमंत्री आहेत. जरांगे पाटील म्हणतात मुख्यमंत्री आमच्यासाठी काही करत नाहीत. आता नेमकं भूमिका आमची काय असली पाहिजे?
मराठा समाजाला चाळीस वर्षापासून जे रखड ठेवलंय, जो सर्वसामान्य मराठा समाजातला माणूस आहे, जो आज विद्यार्थी असेल, शेतकरी असेल, जो रसात तळाला गेलेला आहे, तर ज्याचं भवितव्य अंधारात आहे आणि ज्यांचे कुणबीचे सर्टिफिकेट दिले जात नव्हते ते द्यायचं काम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केलं आहे. म्हणून न्याय द्यायचं कामाला जर तुम्ही मराठा समाजाचा मुख्यमंत्री म्हणत असाल तर ते चूक गैर आहे. दुसरी भूमिका शिंदे साहेबांनी स्पष्टपणे घेतलेली आहे की आम्ही ओबीसी समाजाच्या आरक्षणाला कुठेही धक्का लावू देणार नाही, हे स्पष्टपणे मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून मराठा समाजाला न्याय देताना त्यांना योग्य तो न्याय दिला गेला पाहिजे. ओबीसी समाजाच्या आर समाजाच्या आरक्षणाला कुठे धक्का न लागता त्यांना सुरक्षितता वाटली पाहिजे. या दोन्ही भूमिकेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे चालतायत. म्हणून ते मराठा समाजाचे, दलित समाजाचे, इतर समाजाचे असे ते मुख्यमंत्री आहेत. तसं सर्व समाजाचा असलेला मुख्यमंत्री म्हणून आज maharashtra त्यांच्याकडे पाहतोय आणि त्यांच्याकडून अपेक्षा ठेवतोय. म्हणून आज मुख्यमंत्र्याची जी लोकप्रियता वाढते ते सर्व समाजाला बरोबर घेऊन जातो अशा मुख्यमंत्रीची इमेज असल्यामुळे म्हणून कुणीही असा गैरसमज करून घेऊ नये. मुख्यमंत्री हे मुख्यमंत्री आहेत आणि सर्व यातील महाराष्ट्रातील सर्व जनता ही त्यांची आपली आहे, एक कुटुंब म्हणून त्यांची चाललेली ही वाटचाल आहे.
शिवसेनेनं तुमच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतलेली आहे.
तर संजय गटात
तुमच्या विरुद्ध पोलीस आयुक्ताकडे तक्रार केली की तुम्ही धमकावतात, पोलीस आयुक्ताच्या नावानं भीती घालतात, कार्यकर्त्यांना खोट्या तक्रारी करतात, त्याच्या विरोधात करतात, असं धमकावल्याच्या तक्रारी पोलीस आयुक्ताकडे करण्यात आलेल्या आहेत.
आता यांना हे मुंबईचं लोन इथपर्यंत आलेलं आहे. मी जर कोणाला धमकवत असेल, तशी जर एखादीची तक्रार असेल तर मला दाखवा. आम्ही दोन नंबरचे धंदे किंवा प्लॉटिंगचे किंवा कंपनी बंद पाडायचे किंवा हप्ता वसुलीचा हे धंदे आम्ही केलेले नाहीत. आणि जे करतायत ते जर माझ्या विरोधात असा ऑब्जेक्शन घेत असेल तर आमचे इथलचे मतदार हे सुज्ञ आहेत, त्यांना माहिती आहे. ज्यांनी कंपन्या बंद पाडल्या, ज्यांनी हप्ते वसूल केले, ज्यांनी बलात्कारांच्या केसेस ज्यांच्या कार्यकर्त्यावर आहेत, त्यांना माझ्या मतदारसंघामध्ये मी अशी दादागिरी करू देणार नाही, हे तेवढं सत्य आहे. मग त्यासाठी मला संघर्ष करावा लागला तरी चालेल, परंतु एकाने कंपनीचा मालक असेल, बिल्डर असेल, जमीन मालक असेल, दोन नंबरचा धंदेवाला असेल, कोणीही सांगावं की संजय शिरसाटने असे चुकीचं काम केलंय, मी विधानसभेची निवडणूक सुद्धा लढवणार नाही.
खासदार संजय राऊतांनी दावा केला आहे की राज्यात महाविकास आघाडीचं वातावरण आहे, अनुकूल वातावरण आहे. एकशे सत्तर ते एकशे पंच्याहत्तर जागा महाविकास आघाडीला, असा दावा तुमचे मित्र संजय राऊत यांनी.
संजय राऊत असे बडबड करत महाराष्ट्रभर फिरावा, त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. जेवढा फिरेल तेवढ्या जागेमध्ये घट होणार आहे. एकशे पंच्याहत्तर नाही, पण हे पंच्याहत्तरचा आकडा क्रॉस करणार नाही अशी स्थिती संजय राऊत निश्चित करू शकतो, एवढी ताकद त्याच्यात आहे. म्हणून जेवढी बडबड जास्त तेवढं मतदानावर परिणाम होईल.
नागपूर ॲक्सिडेंट प्रकरणामध्ये
खेड आळंदीची विधानसभा जर आपल्या वाट्याला आली तर तुम्ही दिलीप मोहितेंना आमदार करा, मग मी तुमची मंत्रिपदाची इच्छा पूर्ण करतो. आता हा माझा निर्णय आहे, कारण आता मीच साहेब आहे, असं अजित पवार म्हणाले.
अजितदादा त्यांच्या पक्षाचे साहेब आहेतच ना, हे कोणी नाकारलंय का? माझ्या पक्षाचे साहेब एकनाथ शिंदे साहेब आहेत, भाजपचे साहेब देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. म्हणून त्यांच्या साहेबाबद्दल आम्ही कुठेही ऑब्जेक्शन घ्यायचं काही कारण नाही. आणि ज्यांना निवडून द्यायचं ते त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्याला केलेलं आव्हान आहे, ते ते काय प्रतिसाद देतात त्याच्यावर त्यांचं सर्व अवलंबून असणार आहेत. म्हणून त्यांनी त्यांना कार्यकर्त्याला वक्तव्याला आक्षेप घेण्याचं काही कारण नाही.
नागपूर ॲक्सिडेंटमध्ये त्या गावातली लो गाडीतल्या पोराने दारू पिली होती हे समोर आलं, पण संकेत बावनकुळेचे काही मेडिकल होत नाही, त्याच्यामुळे विरोधी पक्षाने टीका केली.
मनसे अजमेर यात्रा ए, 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 एक मनसेचा
काय झालेलं आहे, मुलगा बावनकुळेचा आहे ना, म्हणून काहीतरी आपल्याला त्याला स्टोरी. आजकाल तर मी पहिल्यांदा पाहतोय असं की पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पी आयला जसं तो आरोपीच्या पिंजऱ्यात आहे असे प्रश्न उत्तरं विचारणारे मी आज पहिल्यांदा या महाराष्ट्रात पाहतो. बावनकुळेचा मुलगा आहे, पोलिसाला तपास करू द्या ना. त्या तपासामध्ये जर काय आपल्याला शंका असेल तर निश्चित त्याच्यावर आक्षेप घ्या. राज्यघटनेच्या विरोधात जर कुणाची कृती असेल तर त्याच्यावर आक्षेप घेणे आपलं काम आहे, ते करा. परंतु टार्गेट ठेवून एखाद्याला तुम्हीच न्यायमूर्ती होण्याचा जर प्रयत्न करत असाल, तुम्हीच आरोपीला फाशी द्यायच्या प्रयत्नात असाल तर असं चालत नाही. ही घटना आहे, बाबासाहेब आंबेडकरांची घटना आहे, त्याचा आदर करा. आणि चुकीचं काही होत असेल तर तिथे जरूर त्या ठिकाणी भांडा, परंतु आम्ही म्हणतोय म्हणून कुणाला फाशी द्या हे घटनेत लिहिलेलं नाही आणि त्या घटनेच्या बाहेर कोणताही अधिकारी जाणार नाही.
एक विषय असा आहे की मनसेनं अजमेर यात्रा आयोजित केलेली आहे, त्यामुळं मनसेची मुस्लिमाबद्दलची भूमिका मोवाळ झाली का अशी चर्चा सुरू आहे. पंढरपूरमधल्या मुस्लिम बांधवासाठी अजमेर यात्रेचं आयोजन मनसेनं केलेलं आहे. आता काय
तेथील मुस्लिमांचा त्या आमदाराशी असलेला संबंध, मुस्लिम समाजाशी कुणाचंही भांडण नाही. शिवसेना प्रमुखाची जी भूमिका होती की या देशातला मुस्लिम आमचा आहे, परंतु इथं राहून जर तो पाकिस्तान जिंदाबाद म्हणत असेल तर तो आमचा दुश्मन आहे, हे मानणारी भूमिका आजही आमची आहे. परंतु या लोकसभेला त्याच शिव उबाठा गटाच्या रॅलीमध्ये पाकिस्तानचा झेंडा घेऊन नाचत जाणाऱ्या लोकांवर कोणी ऑब्जेक्शन घेतलं नाही. त्या टायमाला त्यांना त्या मताची गरज होती आणि मग आज जर कोणी काही करायला लागलं तर ती मतं आता आपल्यापासून सुद्धा डायव्हर्ट होतात की काय, या भीतीपोटी काही लोक आता याचं वादळ उठवण्याचा प्रयत्न करतायत. परंतु एक आहे, भूमिका आमची स्पष्ट आहे.
या देशाचा जो नागरिक आहे, जो या देशाचा खातो, इथं राहतो आणि भारत माता की जय म्हणतो तो आमचा, जो पाकिस्तान जिंदाबाद म्हणत असेल तो आमचा नाही, ही स्पष्ट भूमिका आहे आणि त्याच्या विरोधात आम्ही निश्चित राहू.
उद्धव ठाकरे जेव्हा नमाज पठणाच्या स्पर्धा, त्यांची जी शिवसेना नमाज पठणाची स्पर्धा घेतात तेव्हा तुमच्याकडून टीका केली जाते, जनाब उद्धव ठाकरे अशी पद्धतीचे बॅनर वगैरे लावण्यात येतात. मात्र तुमच्याच यामिनी जाधव तुमच्या पक्षात त्यांनी बुरखा वाटप केलेला आहे.
सर, भाजपानं आक्षेप घेतला,
बुरखा वाटप केला त्यांच्या मतदारसंघामधल्या महिलांनी महिलांना आणि त्या महिलांनी येऊन तो घेतलेला आहे. जर त्यांनी ॲक्सेप्ट केला नसेल तर भाग वेगळा आहे, परंतु त्या मताच्या राजकारणावर तुम्ही तुमचा उमेदवाराच्या जो काही बँडबाजा वाजवत तुम्ही रॅली काढली की आता सर्व आमच्या बरोबर आहेत, मग त्यांनी आक्षेप घ्यायचं काय कारण आहे? त्या मतदारसंघामध्ये ज्यांच्या सर्व लोकप्रतिनिधी या नात्याने त्यांनी केलेलं काम आहे आणि मला वाटतं त्यांच्या मतदारसंघापुरतं ते मर्यादित आहे, म्हणून त्याला आक्षेप घेण्याचं काही कारण नाही आहे. पाकिस्तानचा झेंडा घेऊन मिरवणूक काढण्यापेक्षा एखाद्याची मदत केली तर त्याला गैरमान्यत काय हरकत आहे?
एकीकडे नितेश राणे जे भाजपचे आमदार आहेत, तुमचे मित्र पक्ष, ते म्हणतात की मुस्लिमांशी व्यवहार तोडा, ते मुस्लिम काफीर म्हणतात, संपवतात, असं धर्मपरिवर्तन करतात, त्यामुळे त्यांच्याशी व्यवहार संपवा. तर दुसऱ्या बाजूला तुमच्याच युतीमधले ज्या यामिनी जाधव आहेत ते बुरखा वाटप करतात. म्हणजे विरोधाभास, म्हणजे युतीमध्ये एकी नाही असं काही आहे का?
नितेश राणे हे भाजपचे नेते आहेत. नितेश राणेंनी काय भूमिका घेतली ते भाजपच्या भूमिकेशी अनुसरून असं असू शकते, परंतु यामिनी जाधवनी जी काय भूमिका घेतली ती त्याच्या मतदारसंघापुरती आहे, म्हणून त्या दोघाही भूमिकेशी सर्वच जण सहमत असतात अशातले काही भाग नाही आणि आम्ही त्या सर्व भूमिकेशी सहमत आहोत असंही समजण्याचं काही कारण नाही.
पण यामिनी जाधवच्या भूमिकेवर भाजपानं आक्षेप घेतला.
तर घेतलं असेल ना त्यांचं, त्यांनी आक्षेप नोंदवणं हा त्यांचं काम आहे, त्यांच्या पार्टीची ती लाईन आहे.
ठाकरे गटाकडून आमदार अपात्र प्रकरण मेन्शन केलं जाणार आहे. सुनावणीसाठी विशिष्ट तारीख ठाकरे गट मागणार आहे.
सुनावणीसाठी ठाकरे गट विशिष्ट तारीख जरी मागत असेल तर ते ठरवण्याचा अधिकार हा न्यायमूर्तीचा असतो. त्यांना तारीख द्यायचं म्हणजे काय, हे न्यायमूर्ती नाहीत, यांनी मागणी करावी, न्यायमूर्ती त्याच्या योग्य तो निर्णय घेईल. कोर्टाच्या कामामध्ये हस्तक्षेप करायचा कुणालाही अधिकार नाही आहे.
तर राष्ट्रवादीच्या आमदार अपात्र
तो एम पीचा प्रश्न आहे.
तर राष्ट्रवादीच्या आमदार अपात्र प्रकरणी सुनावणी लांबणीवर पडली. सुनावणीसाठी तात्पुरती पंधरा तारीख पंधरा ऑक्टोबर लिस्टेड करण्यात आली. अजित पवार गटाच्या आमदार अपात्रासाठी जयंत पाटील यांनी याचिका दाखल केली.
याचिका याचिका दाखल करलं केली, त्याच्यावर कोर्ट निर्णय घेईल, त्यावर आज भाष्य करणं योग्य नाही.
एम पीमध्ये डिफेन्सच्या अधिकाऱ्यांना मारहाण झाली आणि त्यांच्यासोबत असलेल्या त्यांच्या सहकारी महिलेवर बलात्काराची घटना घडली सामूहिक. राहुल गांधींनी ट्विट केलं आहे की भाजप प्रणित राज्यांमध्ये आता कायदा सुव्यवस्था राहिलेली नाही.
अशा घटनेचा कोणीही सपोर्ट करत नाही. याची निंदा प्रत्येकजण प्रत्येक पक्षाचा माणूस करत असतो. घटना घडली ती चुकीची आहे, त्याला आरोपीला पकडलं गेलं पाहिजे, त्याच्यावर शिक्षा झाली पाहिजे. हे सर्वच सर्वच भारतीयांचं मत, कोणत्याही पक्षाचं असो, हे मत असतं. एखादी घटना घडली म्हणून त्यांना एखाद्या राजकीय पक्षाशी जोडणं हे गैर आहे.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पार्थ पवार ॲक्शन मोडवर आलेले पाहायला मिळतात. त्यांनी दर्ग्यावर चादर चढवली.
सगळंच ॲक्शन मोडवर आलेले आहेत. आता प्रत्येकाला निवडणूक लढवायची, आता कोणी काय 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 करतील हे तुम्हाला आता आठ पंधरा दिवसात दिसेल. म्हणून प्रत्येकाचे ॲक्शन आणि किंवा प्रत्येकाचं कार केलेलं त्यांनी काही काम हे याचा प्रत्येक गोष्टीवर जर चर्चा करत बसलं तर दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारची चर्चा करावी लागेल. म्हणून हे निवडणूक आहे, याला आता हा बाजार भरतोय, हा उठेल कसा यावर सर्व अवलंबून असणार आहे.
धारावी पुनर्विकासचा नारळ गपचूप फोडला याची टीका केली जाते.
<laughs>
गपचूप फोडण्यामागचं काय कारण आहे का? खरंच गपचूप फोडला गेला?
असं काही नाही आहे. योग्य त्या प्रकारे भूमिपूजन झालं, नारळ फुटला गेलेला आहे. अनेक वर्ष ज्यांनी नाल्यामध्ये एका छोट्याशा रूममध्ये आपलं आयुष्य कंटलं पिढ्याने पिढ्या, त्या लोकांना आता सन्मानाचं घर मिळणार आहे, ही आनंदाची बातमी आहे. आणि मला वाटतं याचा यशस्वी प्रयोग आता सुरू झालेला आहे. धारावी म्हणलं तर झोपडपट्टी, धारावी म्हणलं तर घाण, धारावी म्हणलं तर रोगराईचं ठिकाण. आता हे सर्व चेंज होऊन एक धारावी एक आदर्श सोसायटी त्या ठिकाणी तयार होते आणि मला वाटतं हे धारावीकरांना सुद्धा त्या गोष्टीचा आनंद आहे.
अमेरिकन निवडणुकीचं प्रतिबिंब आता भारतात पडतंय काय? कमला हॅरिस या भारत विरोधी भूमिकेचे आहेत असं मानलं जातं तिथल्या उमेदवार, आणि राहुल गांधी त्यांना नेमके भेटले.
राहुल गांधी खुदच भारत विरोधी आहे. दरवेळेला चायनाला जाऊन भारताच्या विरोधात बोलतात, कधी अमेरिकेला जाऊन बोलतात. मुळामध्ये राहुल गांधीच्या बद्दल जास्त बोलण्याला काही गरज नाही. हे बाहेरचे पार्सल असल्यामुळं त्यांनी त्यांनी ह्या भूमिका मांडणं त्यांच्यासाठी ते योग्य आहे. म्हणून हॅरिसला भेटणं हे काही विशेष बाब नाही आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.